इकडं सकाळी मी उठले होते आणि प्लेन गरम पाणी पित होते, काही टाकलं नव्हतं त्याच्यामध्ये. तर वेट लॉस करण्यापेक्षा जिथे 4 किलो वाढायचं आहे तिथं 2च किलो वाढावं याचा ट्राय फक्त, जे की खूपच जास्त खायचं आहे किंवा मी रोज जेवढं खाते त्याचं थोडं थोडं कमी खायला सुरुवात केली आहे. पण ते काय होतं, मोबाईल बघत बघत जेवण केलं का तर खूप जास्त जातं. सकाळी मी केला नाश्ता, त्याला बनवले होते ओट्स, मसाला ओट्स. त्याच्यानंतर मम्मीने दिला होता डब्बा, तर भाकरी दिल्या होत्या आणि भाजी दिली होती. चव्हाण साहेबाला होता उपवास, तर त्यांनी काहीच खाल्लं नव्हतं सकाळपासून. तर मी जेवण केलं आणि जी झोपले झोपले म्हणजे टाईमपास, ते झोपत उठत बसत मोबाईल बघत बसले होते. काहीतरी 4 वाजले होते आणि 4 वाजता उठले, आंघोळ वगैरे केली, शिवला आंघोळ घातली, शिव पण झोपला होता, शिव पण उठला, आम्ही दोघांनी आंघोळ केली आणि मग आम्ही गेलो जेवायला बाहेर. म्हणजे घरी होता स्वयंपाक, मम्मीने डबा दिलेला तसाच होता, पण चव्हाण साहेब म्हणले मला बाहेर जेवायचं, मी नाही खाणार ते. मग म्हटलं ठीक आहे चला आपण सगळे जाऊ. तर घरी येऊन शिवांशने त्याला चष्मा घालायचा होता म्हणून आणला होता, तर त्यांनी नंतर म्हणला धर धर, मग मीच घातला. त्याच्यानंतर आलो फायनली हॉटेलला पोहोचलो. बघा याला जसं काय हॉटेलला सारखंच येतो असं सगळं माहिती आहे, पटापटा पटापटा चालतोय. त्याच्यानंतर खूप भूक लागली होती. ॲक्च्युली मी सकाळी ब्रेकफास्ट केला होता, त्याच्यानंतर मी पोट भरून जेवले होते. त्याच्यानंतर मी असंच काही बी खातच होते, अंगूर हे ते, तरी पण मला भूक लागली होती आणि यांनी काही नव्हतं खाल्लं, यांना शनिवार होता. तर बघू शकता मस्त त्यांच्या मनावरच आज भाजी मागवली होती, कारण त्यांना उपवास होता. आणि हे बिर्याणी मागवली होती, व्हेज बिर्याणी, आणि काही कशाची भाजी होती, कशाची तरी तर भाजी होती, हां काजू करी होती. तर खूप छान होती मसाला काजू करी. त्याच्यानंतर आम्ही पोटभर मस्त फुल जेवणं केले. त्याच्यानंतर मी इथं झाडं बिडं बघितले थोडं हात लावून <laughs> असेच झाडं म्हणलं आपण पण आपल्या घरी असंच करू, पण असं थोडी करणं होणार आहे, कसं करणार तिथं. त्याच्यानंतर शिवांश पळत पळत गेला, चिंगाटन झोक्यावर जाऊन बसला. म्हटलं तो बसलाय तर मी काय नाही, मी पण जाऊन बसणार. मग मी पण जाऊन बसले, पण यांनी माझा घोर अपमान केला आणि मला तिथून उठवलं. म्हणले तुझ्या वजाने म्हशी तुटन ना तो झोका, पण झोका खूप पक्का होता, पण उठले मी. त्याच्यानंतर शिवांशला वाटत होतं की मी राहिले तिथंच, आणि ते म्हणत होते आपण तिथं जाऊन तिला घेऊ. तर त्याचा रडायचा घाणा सुरू होता, बस म्हणत होता, पण त्याला मागं घेतलं कारण मेन रोड आहे, ते समोरून हलतो वगैरे, तर काही बी हॉर्न दाबतो, ते इकडं करतो. त्याच्यानंतर आम्ही सनसेटचा मस्त व्ह्यू एन्जॉय करत गेलो घराकडं. तर नेकनूर आलं होतं, पण आम्ही घरी नव्हतो जाणार, म्हणजे आम्ही जी रूम केलेली आहे का किरायाने तिथे नव्हतो जाणार, तर आमच्या बांधकामावर जाणार होतो, जिथं आमचं बांधकाम सुरू आहे. कारण मी काल दुपारी गेले होते, त्याच्यानंतर गेलेच नव्हते आणि चक्क 1.5 दिवसामध्ये खूप जास्त भारी दिसायला होतं, म्हणजे भिंती खूप वरी आल्या होत्या. तुम्हाला मी कालच्या व्हिडिओत बघितलं असेल, तुम्ही काल दुपारी गेले होते, त्याच्यानंतर इव्हिनिंगला नव्हते गेले, म्हणजे एक 1.5च दिवसात खूप खूप सारे बांधून झालं आणि खूप छान असं झालं. तर चला टाटा बाय, मी चालले घरी आता.